Hi, hello, good evening. तर बऱ्याच दिवसातून मी ब्लॉग चालू केले. त्याचं कारण म्हणजे कॉलेजच्या याच्यामुळे मला टाईम नाही भेटत, तर एडिट वगैरे करायला टाईम नाही भेटत. हा कुत्रा नुसता भुकतं बघा. तर आता आम्ही चालू आहे बऱ्याच दिवसातून टाइमपास फिरायला इथे आमच्या डोंगरीवर, आमच्या सोनारपाड्या गावाच्या डोंगरीवर. तर बघा कोण कोण आहे आमच्यासोबत. किंजल, हे बाबू बघा आमचा भैया बाबू. हिने घेतले खायला. क घेतले नाही क नाही क घेतले खायला? चायनीज भेल डायरेक्ट सफरचंद.
परत जिरा सोड्याची बॉटल आहे.
हा.
तेव्हा भूताला गेले.
ए, दाखवता नाही. हे बघा, आमचा बाबू जरा पाणी देत. काही आमच्या गावाची स्मशानभूमी. हे बघा, चालले ना आता. एक कुत्रा दुसऱ्या कुत्र्याच्या बरोबर टाइमपास करत जरा जाता आता. तर निसर्गरम्य वातावरण, एकदम हिरवा हिरवा झालेला. तर हे तर काहीच नाही, अजून आम्ही पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवू, तर तुम्ही कंटिन्यू राहा. बघा, तुम्हाला परत एकदा दाखवतो आमच्याबरोबर कोण कोण आहे. नेहा हायकर, किंजल,
हाय.
कार्तिकी. दाखव ना तुझी बाटली. नानीने बघा जरा आमची सोय करत, म्हणजे नानीच्या हातान आमची सोय आहे जरा, हिच्या हातान बी आमची सोय आहे.
चायनीज भेल.
आणि आमचा नाना पुरं ना बाकीची सगळी आता हत पुरं. चला.
ये
क्या है? तर आता हा सीन तुम्हाला असं वाटत असेल मधीनच का झाला, तर आमचा बाबू ना, आमचा बाबू हा, पडला.
कोसळला म्हणजे?
पडला. तर त्याचं कारण म्हणजे आमचा बाबू पडला खाली.
कोसळला.
तर आता सगळी जण त्याला चिडवायला लागली म्हणून तो पिसाळला.
आणि माझी दीदीची केस ओढली त्यांनी.
हा. तर तुम्हाला मी वातावरण दाखवतो बघा, एका क्षणात वातावरण चेंज झालेलं आहे.
हो.
हे बघा, आमची डोंगरीचा यो रोड, हे आमचा रिसवर मैदान.
पाऊस बघ, माझी बिल्डिंग.
हा, हे बघा, इथं पोरा खेळायला येतात, सकाळी सकाळी जॉगिंगला येतात. तर हे बघा, हे कसा नजारा वाटतं, एकच नंबर.
आणि आम्हाला तिथे जायचं, ते झाडात तिथं ते.
हा. तर काय आमचा नाना ना आम्हाला, हा.
घे मा, थांब, थांबा जरा, आमची सोय चालू आहे इथं. हे पकड.
वेगळा काहीतरी होईल ना.
आमची जरा सोय, तसे आम्ही ताटल्या बिटल्या आणल्या.
चमचा नाही आणले रे, चमचा.
ए, थांब जरा ब्लॉगमध्ये. आम्ही ताटल्या बिटल्या सगळ्या आणले, फक्त का जरा आपलं निसर्ग चैन राहणीमान झालं.
हा, बरोबर.
तर गाईज बघा, आमचा दादा कसं खोडतोय पानं.
तर आमचे कष्ट तुम्ही बघू शकता. जरा चमचा विसरलो तर ठीक आहे. तर ताटल्या आणल्या, पण ते कसं आम्ही चालल्या आमच्या डोंगरी व म्हणजे तर म्हणजे आधी जुन्या लोका कशी शेताबितावर गेली तर ताटल्या बिटल्या नसली तर झाडाची पानं बिनं घेऊन.
तसं आम्ही जुना केलाय.
तसं आम्ही हा, थांबा जरा 2 मिनिटं थांबा, तुम्हाला मी दाखवतो बघा. काहीतरी दिसले पण काही समज नाही.
ए, कुहिली बी.
नाही, हात नको लावू.
कुहिली.
हा, नाही लासलो. हे बघा, क तुम्ही सांगा क या. बस एक जुनी आठवण. तर आम्ही इथं शेताबिता म्हणजे शेता लावायला यायचो ना, म्हणजे आम्ही शेता लावतो, म्हणजे आम्ही आगरी आहो पण शेतकरी बी आहो. पण क ना क हे बघा, तुम्हाला मी काहीतरी दाखवता बघा. बघा यो ना, आम्ही जेव्हा शेतावर जायचो ना, तर हे बघा, याला काय बोलता नानी? याला काय बोलता?
पप्पा, याला काय बोलतात?
नानी, याला काय बोलता?
बाबा.
हा, म्हणजे मध्ये विषय भरकटला म्हणून तुमचा असं झालं, तुम्हाला वाटतं यांचं चाललंय का. पण आम्ही शेतावर यायचो ना, गावाला यायचो ना, तेव्हा हे एकमेकाच्या अंगावर आम्ही डोक्यावर मारायचो. तुम्हाला मी दाखवतो बघा, हे मारायचो, असं मारायचो नाही, कसं दाखव. हे बघा, असं दाखव कसं मारायचा त्या कसं. हा, आईला माझे मारतं. हे बघ, आज मोसम बडा पुढचा मला येत नाही. बघा, स्नॅप गर्ल, जावं तिथं स्नॅप टाकतान. तर
हाय गाईज, अरे व्हिडिओ
जरासा घाम फुटला म्हणा. हे बघा, दिसतो तुम्हाला?
नाही का फुटला इकडे बघ.
हा, हे बघ, हिचा घाम बघा, जरासा फुटला. म्हणजे आता सवय नाही ना चालाची. आता का आपले काही नाही, थांबा. तर आपले <laughs> सीन झाला, जाऊ दे, काही दाखवत नाही तुम्हाला मी, कट केला. थांबा, नाना काहीतरी दाखवतं.
हा, इथे यायची पवाला जाम.
हे बघ, इथे एक खदान खान.
हा, ती बघ.
ती बघा, तुम्हाला दिसतं का? त्याच्यावर असं कोणी मोठा असला ना, मोठा माणूस, तर ती कशी सांगतात ना आपल्याला सगळा, हा, आपल्याला नॉलेज देतात. इथं या होता पहिले, तिथं त्या होता. कारण की त्यावेळी लई मजा केलती ना. आमची नानी गालांच्या काय हसतं, नुसती हसतं आमची नानी. नानीला माहीत आहे. बघा बघा आवाज, ढगांचा आवाज बघा. पाऊस लय खतरनाक येणार आहे.
हा, तो नाना यो झाड ना, यो बिबुवाचं झाड असं नाना सांगतं. हे बघा पक्षी, ढगांच्या आवाजाचे मला पक्षी बघा.
बंड्या तिथं, बंड्या तिथं.
यो आमचा बंड्या.
हा, खंड्या खंड्या.
खंड्या नाही, खंड्या नाही, बंड्या.
बंड्या का काहीतरी पप्पाने नाव ठेवले सोहम.
या का BTS ग?
BTS ऐसा मला खूप आवडते BTS. असे असे.
कसं कसं हे दोघी जणी बहिणी आहेत, एक विरुद्ध BTS. BTS कोण माहिती आहे का?
मला माहिती आहे.
हा, थांबा, ब्लॉग बंद केल्यावर आपण दाखवू. बघा, हे मला सांगतो फोटो काढायला. हे वीज चमाकली.
ए, नेट बंद करा रे.
नाही, नेट बंद करा.
अरे
तर काही पाऊस आलेला, हे बघा, आम्ही मस्त भिजताव, मस्त भिजत भिजत. तर त्यासाठी डायरेक्ट आता मी तुम्हाला पोचल्यावर दाखवीन. तर ते आधी तुम्हाला मी दाखवतो बघा नजारा.
मुंग्यांचा वारूल.
कुठं?
पकड, मुंग्यांचा वारूल किती मोठं आहे.
कुठं दाखव.
तीन चार आहेत बघ. किती रास.
हे बघ, इथं मुंग्यांचा वारूल बघा, कसा मुंग्यांचा वारूल. नाना बिना सगळी बघतान. तर आता थोडा थोडा पाऊस पडतोय का, जरा भिजल्यावर तर डायरेक्ट मी तुम्हाला नंतर तिकडे गेल्यावर भेटन, कारण की मोबाईल कसा भिजल ना, तर त्याचे बाई ही नुसती माझ्या मागे लागले, फोटो कार, फोटो कार, नुसतं फोटो फोटो फोटो.
फोटोग्राफ.
क नाही.
दादाला नाही, दीदीने फोटोग्राफरच बनवले.
फोटोग्राफर.
हा.
तर ठीक.
आम्ही गेलतो ना.
इथं अंजूरचे आधीच होती.
चौपाटीला गेलेलो ना, तेव्हा ट्रेन मध्ये बघलेली.
अंजूरला जाताना पण लागते इथे मार्केट अंजूर कपडा मारून.
तर आता तुम्ही बघू शकता इथं आमचा बघा, आमची डोंगरी, मेन म्हणजे आमची डोंगरी बघा, ढगांचा आवाज नाही इकडे कर. हे बघा, ते समोर दिसतं ना, ती आमची डोंगरी, आमची म्हणजे आमची डोंगरी, आमच्या गावाची डोंगरी.
बालकरांची पण आहे.
ते साईडला दावडी गाव, मी दिसत नाही ना, ते साईडला दावडी गाव आणि हे साईडला सोनारपाडा. म्हणजे सोनारपाडा आणि दावडीच्या मध्ये असणारी डोंगरी. आम्ही तर लहानपणी लई मजा केलेली आहे, पण आता मोठं झालो म्हणून. तर आता संध्याकाळचं वाजल्यान 4, कट्टुकट 4 वाजल्यान. तर तुम्ही वातावरण तुम्ही बघू शकता, तसं 7-8 असं वाजल्यान. तिकडे बघा, तुम्हाला दाखवतो बघा, एवढा कालोख झाले ना का असं कोणी बोलल का किती पाऊस पडतं ना किती नाही, म्हणजे पडतं पाऊस, थेंब थेंब पडतं, पण बघा वातावरण बघा.
हे बघा, हे वातावरण, हा फायदा आहे निसर्गरम्य वातावरणात बघायचं, जे गावात राहतात ते. तर ही सगळी झाडं आहेत ना, ती बैठकीचे नानासाहेब धर्माधिकारी समर्थांच्या इकडून, तर तिकडून हे सगळं म्हणजे आम्ही सगळे, म्हणजे मी पण बैठकीला जातो, तर इथे सगळ्या बैठक केल्या जातात, जेवढे सगळ्यांनी सेवा केलेली आहे इथे झाडं लावून, तर त्याचा विचार, पुढचा विचार सगळा केलेला आहे. म्हणजे नंतर कंपन्या वगैरे वाढत चालल्या आहेत, त्याचा हा सगळा विचार केलेला आहे. तर डायरेक्ट तुम्हाला आता मी नंतर भेटतो, कारण की आम्ही आता डोंगरीवर आलो.
डोंगरी जवळ आलो आता आम्ही. खाली.
झाडे लावलेत, पण अशी कुठली पण नाही झाडं लावली, त्याचा नंतर फायदा होईल असं झाडं लावलेत. तर फळांची झाडं, फुलांची झाडं, लिंबू, फणस, आंबा, अनेक प्रकारच्या
चिंच, ए ईशा, चिंचाची झाड.
अनेक प्रकारची झाडं लावलेत,
कर बंद कर.
अनेक प्रकारची झाडं लावले, तर त्याचा फायदा होईल असा झाडं लावलेत. तर ठीक आहे, तुम्हाला मी दाखवतो का केवढी झाडं लावलेत. हे बघा केवढी झाडं लावलेत. डोंगरीवाले ना, तर इथे सगळे डोंगरीवर इकडे बघा, मगाशी खाली होतो तेव्हा तुम्हाला दाखवलेली, तर आता मी थोडा वरती आलो. ते बघा, श्री डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने वृक्ष लागवड व संवर्धन अभियान, स्थळ दावडी डोंबिवली. तर हे बघा, जय जय रघुवीर समर्थ. तर हा वारली पेंटिंग बाय. तर इथं बघा एवढी झाडं लावलेत. हा बघा आंब्यांची झाडं इथे 33 आंब्यांची झाडं. आणि हे बघा, माननीय श्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार कल्याण लोकसभा यांच्या विशेष प्रयत्नाने दावडी भाल पक्षी अभयारण्य उभारणे, त्याच्यात 5 कोटींचा निधी भेटलेली आहे. तर हे बघा, याचा उपयोग नंतर पुढच्या पिढीला होणार, तर आता पण होणार, पण नंतर पुढच्या पिढीला अजून होणार. तर पाऊस आलेला आहे, तर मी इथे माझा ब्लॉग एंड करतो. आणि आमची नानीला टेन्शन आले चायनीज भेल खायची कशी. तर आमची नानी होते चायनीज भेल खायची कशी, तर खायची कशी म्हणजे आपण खाण्यासाठी आपण काही पण करू शकतो. तर आता पाऊस आला तर माझा मोबाईल खराब होईल, म्हणून मी आता इथे ब्लॉग एंड करतो.
हो.
तर तुम्हाला मी नंतर भेटू, बाय. तर काय आम्ही आता लय भिजलो, तर त्याच्यामुळे मी मोबाईल ठेवलेला. तर आता भूक लागली म्हणून आम्ही चायनीज भेल खायला घेतले. ही बघा नानी आमची चायनीज भेल बनवतं. जरा मोबाईलची क्वालिटी तुम्ही जरा हे करा, कारण की हात भिजलाय ना त्याचे बाई. तर आता मी चांगल्या प्रकारे आता आम्ही चायनीज भेल खातो आणि डायरेक्ट नंतर पाऊस थांबल्यानंतर तुम्हाला भेटतो, कारण की मोबाईल भिजल, कारण की एकुलता एक आपला जीव होतो मोबाईल. तर ठीक आहे, तर तुम्ही नंतर बघा आम्हाला. तर या तुम्ही पण चायनीज भेल खायला.
तर आता जस्ट आमचा चायनीज भेल खाऊन झाली, तुम्हाला मी दाखवलाच. तर आता नाही, तर हां, तर आता जस्ट आमची चायनीज भेल खाऊन झाली, तुम्हाला मी दाखवलाच. तर आता लय पाऊस पडत होता, आम्ही लय मजा केली, पण आम्ही कसं जरा दाखवला नाही एअर पण आमचा सगळंच आम्ही काही दाखवीत नाही, कसं म्हणजे लोकांना नावं ठेवतात ना. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता जरा मला पण असं वाटतं थोडासा जरासा काय होईना 1-2% फेमस झाले, कारण की आता लोकात जलायला लागली माझ्यावर. तर तुम्हाला रिअल गोष्ट तुम्हाला मी सांगतो. तर आता पाऊस थोडा थांबलेला आहे, तर आम्ही आता घरी जायला निघतो. तर तुम्ही इकडचं असं वातावरण बघा परत एकदा, रम्य निसर्गरम्य वातावरण. तर तुम्हाला मी सतरावीला वातावरण दाखवता का, कारण की काही आपले व्ह्युअर्स आहेत ते शहरात राहतात, त्यांना असं वातावरण बघायला नाही भेटत. तर आम्ही गावात राहतो तो तिकडचं असं वातावरण एकदम म्हणजे आम्हाला आनंद पण वाटतं आणि याचा प्राऊड पण फील होतं, कारण की आम्हाला असं बघायला भेटतं. आमच्या इथं म्हणजे लय पक्षी पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, प्राणी आहेत. अजून आमच्या डोंगरीवर म्हणजे भरपूर असं प्राणी आहेत, पक्षी आहेत वेगवेगळ्या प्रकारचं. जनावर <laughs> जनावर नाही का साप, म्हणजे तिचा जनावर म्हणजे काय साप. आणि आमची तुम्हाला माहितीच आहे गाई ढोरा म्हशी सगळ्या असतानाच. तर काही काही गावात नाही आहेत ते सगळं बघण्यासारखा व्ह्यू नाही, म्हणून तुम्हाला मी सतरावेला तुम्हाला दाखवतो मी. तर इथं बघा कावळा कोकिला सगळं आहे तिकडे, कबूतर वगैरे, पोपट पण आहे तिकडे भरपूर, पण आता नाही आहेत, पण आहे तिकडे. म्हणजे सगळे आता कुठे गेलेत काय माहिती. तर आता मला आम्हाला कंटाळा, कारण की येताना पाऊस भेटला आम्हाला, जाताना पावसाने भिजायचा होता म्हणजे घरी जाताना. तर त्याचे मुलं आता आम्हाला कंटाळा, कारण की आता पाऊस थांबला, आम्हाला पावसात भिजत भिजत घरी जायचा होता. तर आता आम्ही जातो डायरेक्ट घरी, डायरेक्ट तुम्हाला मी घरी गेल्यावर भेटतो. घरी जाऊन फ्रेश वगैरे होईल, मग मी तुम्हाला भेटतो. तर मी आलो घरी, लई दमलो चालून चालून, कारण की कवा मी चालत नाही ना, तर त्याची मुलं. तर आता मी पटकन फ्रेश होतो आणि डायरेक्ट मामाकडे निघतो. त्याचं कारण म्हणजे अर्जंटमध्ये मला जायचं, एक थोडासा काम आहे, तो मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण की थोडा पर्सनल रिझन आहे त्यासाठी. तर मी मामाकडे गेल्यावर डायरेक्ट आपण आता फ्रेश झाल्यावर डायरेक्ट मामाकडे भेटतो, पण मी नाही तर आमची मामाची पोरगी, कारण की तिने मला कॉल केला की दादा तू आमच्या इथं आता येत नाही, तर मला पण व्लॉग बनवायचं आहे, तर त्याच्यामुळे तर आता डायरेक्ट तिचा तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. तर मी बाईक होतो, डायरेक्ट घरी आल्यावर मी तुम्हाला भेटतो, तर त्याआधी तुम्ही तिचा व्लॉग कंटिन्यू करा.
हाय गायस, मी तुमची सगळ्यांची लाडकी ऋत्वी.
मुझे तो पता ही नहीं था.
दिसले तर मी इथे एकटी नाही आहे, माझ्याबरोबर माझा भाऊ स्पर्श ना हंसिका, हंसिता, ते मी दोघं आहेत. पहिला माझा भाऊनी बनियन घातली, तुम्हाला दाखवू. स्पर्श, इकडे या. हे बघा आपला बनियन. तर तुम्हाला हंसिका दाखवते. हंसिका ये. गाईस, ती आता येत आहे, टाइमपास करत आहे. अरे तू पण ये रे, नाही तर तू बोलशील मला घातला नाही. अरे बस, तसं नाही काय करायचा मला, मी नाही टाकणार मग व्हिडिओ, चालेल? हं? दादा आलाय, दादा आलाय, दादा आहे तिकडे. So, तुम्हाला दाखवू दादा.
एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
2 मिनिटं थांबा, गपचूप दाखवते. गाईस, तिकडे माझी मम्मी बसली आहे, मम्मीच्या साईडला दादा बसला आहे. सॉरी गाईस, आता आम्ही चाललो आहे बाहेर. तर मम्मी मम्मी ओरडेल म्हणून. चला, इथेच पाणी पडलंय, दुसरं कुठेच नाही पडला आणि इथे पडलंय. तर ही चालली आहे गाईस. आपण हाय गाईस, एक आलाय. एक मिनिट थांबा दादा. हे तुम्हाला माहिती आहे Harsh Mhatre?
माहिती आहे त्याला. सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळ्या करा.
हा.